लोणावळा परिसरात मोसमी पावसाने चांगलाच जोर धरला असून शुक्रवारी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. त्यानंतर रात्रभर पडलेल्या जोरदार सरींनी लोणावळ्यात सर्वत्र पाणीच पाणी करून टाकले. लोणावळ्यात शुक्रवारी सकाळी 8 वाजल्यापासून शनिवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासात एकूण 163 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली.
यंदाच्या मोसमात पावसाने पहिल्यांदा चांगलाच जोर धरला आहे. त्यातही शनिवारी रात्रीच लोणावळ्यात चांगलाच मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शुक्रवारी एक मोठे झाड रस्त्यावरच आडवे पडल्याने नांगरगाव भांगरवाडी रस्त्यावरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. तर शनिवारी पहाटे तुंगारली मार्गावर किरोल पेट्रोल पंपाजवळ असेच एक झाड मुख्य मार्गावर पडल्याने हा मार्गही काही काळ बंद झाला होता. शनिवारपासून पडत असलेल्या या पावसामुळे लोणावळ्यातील सुमित्रा कार्यालय, डोंगरली डॉन बॉस्को मार्ग, लोणावळा ST बस स्थानकाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पाणी तुंबले होते आणि यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडालेली बघायला मिळत होती. त्याचप्रमाणे मावळा पुतळा, भांगरवाडी, वलवणसह पुणे मुंबई मार्गालगत पाणी साचल्याने नागरिकांचीही मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली होती. शहराच्या मध्यवर्ती भागातही गटारीची साफसफाई न झाल्याने रस्त्यावर पाण्याचे तळे साठलेले जागोजागी दिसत होते. लोणावळ्याच्या जवळील ग्रामीण परिसरातही पाण्यामुळे मोठी तारांबळ उडाली होती. डोंगरगाव येथे जाणारा रस्ता या पाण्यामुळे पूर्णतः पाण्याखाली गेलेला होता.